आज माझ्या लाडक्या बहिणी बस इथं बसल्यात मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय कालच मी इथं परतूर मंठायला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेक वर सही केली आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली काढली माझ्या कर, शेतकऱ्याला ती परवडावी परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले काही काहीनी गायरानं स्वतःची दाखवली देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या पीक दाखवली अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते, ते पाप कुठे फेडाल वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही नियमाने वागा ना तुमचा अधिकार आहे तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम दाद मागण्याचं काम तुम्ही करा तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातनं तुम्हाला दिलेला अधिकार आहे महिला बाल विकास हे खातं आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यातून लाडकी बहिणी योजना आणली किती आमच्यावर टीका केली आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार ती योजना बंद होणार अरे ते राज्य सरकार ठरवेल ना तुम्हाला कुणी अधिकार दिलाय त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय